मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये.
ब्लॉगमध्ये काय आपल्याला बघायला मिळतं त्या एका दिवसामध्ये शेअर करूया काय होतंय ते.
आज ठेचा बनला आहे आणि ठेचा फार सुंदर बनलेला आज.
मित्रांनो, आज सँडविच बनवायचं प्लॅनिंग आहे. पिझ्झेरियाला आलेलो आहे, तर आता बघूया सँडविचची तयारी करायची आहे. आज किती सँडविच बनवता येतील, दोन तरी सँडविच बनवू. अं, एक वीट ब्रेडचं एक बनवायचं प्लॅनिंग आहे. अं, बघूया आता काय त्याला मशरूम बरोबर काय कॉम्बिनेशन वगैरे करता येईल का. पण दोन रील आज प्लॅ प्लॅनिंग आहे बनवायचं. दोन बनवून आज आम्ही अं, टाकू यूट्यूबला आणि प्रिपरेशन करताना पण तुम्हाला आम्ही दाखवू की कसं आम्ही बनवतोय ते. तर आजचा ब्लॉग तुम्ही असंच कंटिन्यू बघत राहा. झेप्टोवरून सामान मागवले परत, आज रील बनवायचे. तर हे लेट्यूसचं दरवेळेला मागवतो आपण. आपण हे मागवलं आहे, तोडके लाया की अरे अं, एक सँडविचचा ब्रेड मागवलं आहे, will hundred percent whole wheat मागवलेला आहे. आणि त्याचबरोबर एक मोझरेला मागवलेला आहे, मोझरेला ब्लॉक आत टाकायला. बघूया आता कसा सँडविच बनता येते, तुम्हाला दाखवतो. संध्याकाळी रील पण येणार आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये पण दाखवेन काय कसं बनणार आहे ते. अजून दुसरं काय सामान मागवलं आहे, हे मशरूम मागवलेले आहेत. मशरूम फ्रेश नाही लग रहा यार, मशरूम मागवलेले आहेत. आणि हा एक ॲव्हॅकाडो मागवला आहे आणि इथे पायनॅपल स्लाईस आणि हे अमूल फ्रेश क्रीम. तर तयारी चालू आहे आमची. तर थोड्या वेळामध्ये रील्स वगैरे बनवायला घेऊ असं प्लॅनिंग आहे. बघूया काय होते. तामझाम बघा, सर्व सामान सर्व अस्ताव्यस्त पडलेलं आहे. आणि ते सँडविच आता बनलेलं, तिन्ही सँडविच बनलेले आहेत. ॲवाकाडोचा सँडविच जो आहे तो म्हणजे जो खाईल त्याला मानलं पाहिजे, अशी अशी परिस्थिती आहे. त्याची टेस्ट एवढी म्हणजे एवढी खराब आहे काय, ॲक्च्युली अन्नाला खराब बोलू नये, पण त्याची टेस्ट एवढी खराब आहे की कोण खाऊ शकत नाही असा माझा तरी तर्क आहे त्या गोष्टीबाबत. पण आम्ही कसं तरी रीलच्या रीलच्या वेळेला थोडाफार खाल्ला. हे बघा सामान सर्व आता कसं अस्ताव्यस्त पडलं आहे, सर्व उचलायचं कामं चालू आहेत. होईल थोडा वेळ, तर रील पण येणार आहे आज, तर रील नक्की बघा तुम्ही, तुम्हाला रील पण आवडेल.
हे बघा, रील बघताना कसं काय चालू असतं आमचं, इकडे उभा राहा, तिकडे उभा राहा, असं बोल तसं बोल. हे छोट्या मोठ्या गोष्टी करत करत रील बनत असते.
असा बोल की आपल्याला एक बाईट द्यायचा असा आणि चांगला पुढे माझ्या कवरमध्ये कॅमेरामध्ये दाखव असा मोठा बाईट दे.
थोडंफार मजा पण असते आणि थोडंफार काम पण असतं. बघा, असं गाईड करावं लागतं, असं डायरेक्ट करावं लागतं, इथे उभा राहा, तिकडे उभा राहा, असं खा तसं खा. चला, आमची रील बघून तुम्ही काही शेअर आणि लाईक तरी करा. आज संडे आहे तर नेहमीच्या संडेप्रमाणे आज बऱ्यापैकी शॉपला गर्दी आहे. पाणीपुरीसाठी फॅमिली आलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी आज गर्दी चालू आहे संध्याकाळच्या वेळेला. आणि केक शॉपला पण कस्टमर दिसत आहेत. दोन ठिकाणी गर्दी आहे, चालू आहे संध्याकाळची, बघूया.
एक ऑर्डर चालली आहे बघा आता. ऑर्डरमध्ये मिल्कशेक आहे, जे कॉफी आहे ना, कोल्ड कॉफी आहे, मोमोज आहेत आणि इथे मंचुरियन नूडल्स आहेत. चलो शांती आहे मित्रांनो, हळूहळू चालू आहे. कस्टमर पाणीपुरीला कस्टमर्स आहेत, आतमध्ये काही कस्टमर्स आहेत, इथे ऑर्डर घेऊन चाललेला आहे प्रेम. शांतता आहे सध्या, बघूया काय म्हणतो. बोला, क्या चल रहा है, क्या कर रहा है?
Bye sir.
<laughs> तुझे मालूम है तू मोबाइल नहीं चला रहा है करके, क्या को जा, जान बुझ के झूठ बोलता है, मोबाइल चला रहा है करके. अनिल देख कितना काम कर रहा है कंसंट्रेशन से, इसे बोलते हैं काम करना.
हाँ तो मैं साहब का काम है, हमारा काम नहीं है, हम मोबाइल चलाएंगे.
कम से कम दिन का आधा दिन तो कंसंट्रेशन से काम करता है, ये अपने लिए सबसे बड़ी चीज है.
आधा दिन तो ऐसे ही निकाल जाते बराबर.
<laughs>
कस्टमर रहेगा तो अपना, मैं क्या करूँ, रहेगा तब बोलो तुम लोग कि अनिल मोबाइल लेके बैठा, मैं मोबाइल ले काम
हाँ.
मुझे पूरे दिन भर में वो अभी कुर्सी पे मिला है, सुबह से नहीं मिला, मैं ढूंढ रहा था कहाँ पे करके.
हाँ, सही बात, एक नंबर.
मैं इधर ही रहता हूँ. मैं वो हाँ बोला आला माझ्याकडे सुट्टे नहीं है.
क्या रे, छुट्टा छुट्टा नहीं रे, बैंक के पास जाओ, छुट्टा नहीं है.
आज रात्री जेवणासाठी आम्ही बाहेर गेलेलो. आमचं स्वतःचं आहे छोटंसं कॅफे, पण तिकडचं जेवण नेहमी खाऊन खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज आम्ही जेवायला बाहेर गे गेलेलो. तर एक बाहेरचं आमच्या भोईसरमधलं एक हॉटेल आहे, चांगलं हॉटेल आहे. तर तिथली लॉबी तुम्हाला दाखवतो आहे, कशी तिथली लॉबी आहे वगैरे आणि कसं आहे हे हॉटेल. रात्रीची जवळजवळ मला वाटतं पावणे अकरा वाजायला आलेले आहेत आणि इथे पण आता कस्टमर कमी होत चाललेले आहेत. तर जेवलो वगैरे तिकडे, रात्री पावणे अकरा वाजलेले आणि आलो बाहेर, हॉटेलच्या बाहेर आलो. आपली कार उभी आहे तिकडे, आर्टिगा, ही व्हाईट कलरची आर्टिगा आहे, ती आपली आर्टिगा आहे. आणि अकरा वाजता आम्ही आलो आमच्या घरी. चला मित्रांनो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.